तिथे एखाद्या घोड्याने जर गुन्हा बघितला असेल ना, तर त्या घोड्याने सांगितलं की घोड्याच्या तोंडून, असा जो प्रकार आहे इंग्लिशमध्ये त्याला हॉर्सेस माउथ म्हणतात. तसं काही आहे की शेतकऱ्यांनी सांगितल्यानंतर लोकांना पटतं.
हं, हं, हं.
कारण शेवटी कसं आहे की आम्ही आमच्या मार्केटिंगसाठी काही सांगणार त्याच्यामध्ये, पण ते ठीक आहे, आपलं नाणं खणखणीत वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, पण शेवटी तरी पण तो माणूस आपल्या म्हणजे आपल्या हॉटेलमध्ये आल्यानंतर चव वगैरे चिकार चांगली आहे, पण तो हॉटेलमध्ये आणण्यासाठी एखाद्या माणसाने तुझं जेवण जेवलंय, मग तो सांगतो नाही चांगलं आहे त्यांचं, तू जाऊन बघ, नक्की बघ त्याच्यामध्ये, मग त्याला पण कळतं.
हं. हं, हं, हं. हं, हं. हां, हां, हां.
अशा पद्धतीने ती आमची एक नवीन म्हण चालू झाली. आमची एक मशीन आहे ना, ती 10 मशीनला जन्म देते.
हो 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 हो, ही खरी गोष्ट आहे सर.
हे खरे होत आहे त्याच्यामध्ये, आणि तोच आपला वेगळेपणा आहे.
हो.
आणि किंमत पण आपण एकदम रिझनेबल ठेवलेली आहे. आता काही लोकांना ते आपण महाग वाटतात, त्यांना महाग वाटतात त्याचं कारण असं आहे की त्यांना घ्यायचंच नसतं, मग ते महाग काय आणि स्वस्त काय.
नाही नाही सर, आता का माहिती आहे का, शेतीला दुसरा आता पर्याय पाण्यात असं झालं त्यामुळे लोक या मिशनीकडे भरपूर वळणार, अजून लय वळणार आहे सर.
अहो तुमच्याकडे केळं करण्याची कोणी हिंमतच करत नव्हता, मशीनमुळे केळं करणं शक्य झालं त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
नाही, आम्हाला आता आम्हाला लोक म्हणतो की काय तर बसवलं हे काय खरं नसतंय. आता त्याच लोकांनी दोन दोन मिशनी घेतल्या ना.
तसंच आहे ते, त्याला कोणाच नाही, त्यांचा काही दोष नाही हो. काय माहितीये का, त्यांना जे मनात येतं ते बोलणार. प्रत्येकाला स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहेत. दोष कोणाचा माहितीये का, की तुमचे ही जी विद्यापीठ आहेत ना तुमच्याकडे, कृषी विद्यापीठ, त्यांना येऊन कान धरून सांगायला पाहिजे की साहेब आमची केळी होत नव्हती, या माणसांमुळे आमची केळी झाली त्याच्यामध्ये.
हो ना. हं. हां. आता मी गायकवाड साहेबांना मागाशी सांगितले की उद्या तुम्ही आल्यानंतर माझ्या केळीचे व्हिडिओ एकदा घ्या.
हो हो, सांगितलं, मी पण सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये. आता ही दुसरी केस झाली, ते देशमुख साहेबांची झाली. आता ते देशमुख साहेब, देशमुख होते ना दत्तात्रय देशमुख तिकडे डोंजाचे, त्यांचा तो नंबर माझ्याकडे होता, त्यांनी आम्हाला फोन केला, माझा नंबर त्यांच्याकडे होता.
हं, हं.
सर एक ते ऑर्डर द्यायची, म्हटलं अरे तुमचा नंबर नाही माझ्याकडे. मग ते सगळी हिस्ट्री काढली त्याच्यामध्ये. त्यांनी आता गहू केलाय तर 60 किलो त्यांचा 1.25 एकरमध्ये 24 क्विंटल गहू झालाय.
आणि काल माझे केळी बघायला अधिकारी आलते साहेब, ते म्हणले ते चार पाण्यावरतीच केळी तुम्ही एवढी जोपासलीच कशी काय?
हा <laughs> काय माहितीये का, त्या पहिल्या लोकांना एवढं माहित नाही की समुद्राचं पाणी याच्यापेक्षा हार्ड आहे, तरी समुद्र किनारे पांढरे पडत नाहीत. हा प्रश्न त्याला विचारला ना तर आमच्या तोंडाकडे बघत बसतात, हा माणूस काय बोलतो, त्यांना साधं सुद्धा कळतंय.
मग त्यांनी त्यांना मी खाली आणून, त्यांना मी खाली आणल्यानंतर मिशन दाखवले.
हा बोला, काय ते काय म्हणाले? हम्म हम्म
मग मला म्हणले ही घेऊन किती वर्ष झाले, हे बसवायच्या आधी केळी आहे नाही.
हम्म
मी म्हणलं हे मिशनच्या विश्वासावर मी केळी लावली आहे म्हटलं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मला म्हणले लय मोठं तुम्ही, मला केळीला माझं कडवळ पहिलं 2 फुटाच्या वर जात नव्हतं कधी.
मुळीच नाही वाटत ना. आणि केळ्याचं काय माहितीये का, केळ्याला मी असं ऐकलंय, मला माहित नाही नीटपणे, त्याला एक का दोनच मुळं असतात माझ्या मते, त्याला अशी तंतुमुळं नसतात बहुतेक ती.
हां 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 हां, ती तो तसंच म्हणले. आता काय काय लिक्विडमुळे ड्रीपद्वारे थोडं पांढरं झालंय ना.
हा हम्म
मग ते म्हणले एवढं क्षारयुक्त पाणी आहे का? मी म्हणलं होय, मिशन केले, मिशनवर सगळं चालू आहे.
हम्म
आता ते म्हणले मला बी घ्यावं लागते. मी म्हणलं घ्यावं लागते नाही घ्यायची म्हणलं आपण आता मिशन अजून एक.
बरोबर आहे, बरोबर आहे, तो काय प्रश्नच नाही.
हां, हा, मग ती बी आता त्यांची आता बाग जायला एक 15 दिवस टाइम आहे, ते गेल्यावर आपल्याकडे बुक करणार आहेत.
नाही नाही, काही हरकत नाही त्याच्यामध्ये. इव्हन जेव्हा तुमची ती बागचे जे होईल ना, तर आता बाग जेव्हा जाणार आहे तुमची, त्याच्या आधी तुमचे व्हिडिओ पण होतील उद्या. हे गेल्या 5 दिवसामध्ये झालेलं आहे की क्षारयुक्त पाण्यावरती केळी होते. अरे किती मोठा प्रश्न आहे माहितीये का की तुमचा ऍक्च्युअल जो बेल्ट आहे आणि त्याला उत्पन्न पण चांगलं आहे, त्यांना जर प्रॉपर रेट मिळाला ना, त्यांना 11 महिन्यामध्ये 5 लाख रुपये मिळाले नेट.
तर आता आपल्या इथे आता आपल्याला बी चांगली अपेक्षा आहे पिकाची बरं का.
11 महिन्यामध्ये.
आता बघू आता काय रेट गावतो. आता 22 रुपये रेट चालू आहे सध्या.
तरी काय वाईट नाहीये. मध्ये तर ते रावेर वगैरे साईडला ना 10 रुपयाच्या खाली रेट गेले होते, त्यामुळे 22 आता बरं आहे म्हणायला लागेल आता.
हा, आणि आपल्या अजून एक महिनाभर लागेल आपल्याला, महिना ते दीड महिना लागेल केळीला बाहेर निघायला.
तरी पण अंदाजे अंदाजे एका एका ह्याच्यापासून किती वजन निघेल असं वाटतंय?
आता सर मी बघा एका गडाला साधारण एक 35 फण्या ठेवलेत, आपलं सॉरी 10 फण्या ठेवलेत.
हा,
तरी आता ती मग काल जे अधिकारी आले ते म्हणत होते साधारण एक 45 35 45 35 किलोचा गड गावेल.
अरे वा, चांगलं आहे मग.
हा, त्या पोझिशनला आता चालू आहे.
नाही नाही, हा एकदम नवीन हे झाला याच्यामध्ये. आम्हाला रावेरला अनुभव होते, पण रावेरला कसं होतं, रावेरला पाण्याचा टीडीएस थोडा जास्त नसतो, केळाला फायदा झाला होता, नाही याच्यातला भाग नाही. पण हा जो आहे ना, हा कम्प्लिटली एक नवीनच प्रकार चालू झाला आहे की तुमचं पण पाणी म्हणजे पंढरपूर सोलापूरमध्ये केळी न करण्याचं कारण ते होतं ना.
हा, हो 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 हो, बरोबर आहे सर.
म्हणजे आमचं काय म्हणतं, हा केळी केळी करणारं मशीन म्हटलं तरी त्याला आता चुकीचं राहणार नाही. केळी केळी शक्य करणारं मशीन.
नाही ना सर, मी तेच सांगतो ना, एकही व्यक्ती नेहमी 10-15 एकर केळे करणाऱ्याला काल बघायला आलता आपल्याकडे,
हा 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 हा
तेव्हा ते मला शक्यच नाही, मला हे मिशन एवढं काम करते. आणि मी म्हणलं मी कशाला खोटं बोलतोय.
वेडा होतो, त्याची बुद्धी भ्रष्ट होते, बरोबर आहे. मग तो काय होतो, ते जे उघडण्याचा जो मंत्र आहे ना, खुलजा सिमसिम, तो विसरून जातो त्याच्यामध्ये.
हो ना.
मग आपण काय केलं माहितीये का, आपण त्याच्या हातावरती तो मंत्र टॅटू करून दिलाय, बरोबर आहे.
नाही ते बी मला म्हणले की पाणी त्यांनी बघितलं माझं आधी, आणि मग म्हणले हे काय या खोक्यामध्ये काय ठेवलंय म्हणले.
हा हम्म हम्म
मी म्हणलं या खोक्यामध्ये खरंच जादू आहे म्हणलं, त्याच्यामुळे तर आज मी ठीक आहे म्हणलं.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सर घेतल्यापासून अजून मी आता फोन आला तर तेवढं उघडून दाखवतो बरं का, काय काय प्रॉब्लेम सुद्धा नाही आहे त्याला आतापर्यंत.
हम्म हम्म. तुमच्या मशीनला 3 वर्ष झाली, त्याची गॅरंटी मध्ये 3 वर्ष संपली. गॅरंटीचा आपल्या आयुष्यभर आहे, तो भाग सोडला, पण गॅरंटीमध्ये 3 वर्ष झाली, तिला प्रॉब्लेम झालेला नाही. जर का तिला काय प्रॉब्लेम झाला आणि जर मी तो 2 मिनिटात रिपेअर करून दिला तर कशाला मार्केटमध्ये कॉम्पिटिशनला आपण घाबरायचं?
नाही काय सुद्धा नाही.
आणि आपल्या किमती पण जास्त नाही आहेत, त्यामुळे आपल्याला तसं काय नाहीये.
हो ना सर,
त्याचं कारण एवढंच आहे की मला देवाची देणगी आहे की मला काहीतरी चांगलं दिलं त्यांनी हातामध्ये, आणि महत्वाचं म्हणजे ते देण्याची तळमळ पण दिली. बाकीच्या लोकांच्या हातामध्ये दिलं त्यांनी त्यांना काहीतरी, पण ते देण्याची तळमळ नाहीये.
हो ना सर,
जरा ते चांगले रिझल्ट दिसायला लागले की किमती वाढवतात, मग ते असंच पाहिजे तसंच पाहिजे, ती पेटी द्यायची नाही, उंदराने बाहेर खाल्ली तर काय, चोरी झाली तर काय, सगळे प्रश्न आपण काढून टाकलेत. आता आपली खरे फळं खायची वेळ आली.
हो ना सर.
चालेल, बरं याच्यामध्ये 2-3 फोन आले, त्याच्यामध्ये हा नंबर मी सेव्ह करून घेतो.